Mesh rashi 1 ते 7 डिसेंबर 2025 साप्ताहिक Rashifal. Mesh rashi ज्योतिषशास्त्रानुसार 2025 वर्षाचा शेवटचा महिना डिसेंबर आणि डिसेंबर महिन्याचा पहिला आठवडा लवकरच सुरू होणार आहे. हा आठवडा अनेकांचे भाग्य बदलणार आहे, कारण या आठवड्यात अनेक शुभग्रह राशी परिवर्तन करणार आहेत. तसेच शनीच्या मार्गी चालीमुळे अनेकांना लाभ मिळणार आहे. त्यामुळे हा नवा आठवडा मेष राशीसाठी भाग्यशाली असणार आहे. डिसेंबरचा पहिला आठवडा तुमच्यासाठी कसा असेल, तुमचा व्यवसाय, करिअर, आरोग्य आणि प्रेमजीवन या काळात कसे असणार आहे, चला जाणून घेऊयात. Mesh rashi सुरू होणारा नवीन आठवडा हा तुमच्यासाठी लाभदायी असणार आहे. या काळात तुमची आर्थिक स्थिती चांगली असेल. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांचा तुम्हाला चांगला सपोर्ट मिळेल. तसेच नवीन महिन्याची आणि आठवड्याची सुरुवात असल्या कारणाने तुम्ही नवीन कार्याची सुरुवात करू शकता. या आठवड्यात लांबच्या प्रवासाला जाण्याचा योग जुळून येणार आहे. Mesh rashi या आठवड्यात तुमची ऊर्जा विखरू देऊ नका. एका केंद्रित प्रकाशाप्रमाणे ती निर्देशित करा. आठवड्याची सुरुवात एक प्रलंबित काम पूर्ण करून करा आणि तुमचे कामाचे क्षेत्र हलकेपणे व्यवस्थित करा. संपूर्ण आठवड्यासाठी एक प्रमुख ध्येय निश्चित करा आणि दररोज सकाळी त्याचा आढावा घ्या. जर कोणी तुम्हाला कामावर घाई करण्यास भाग पाडले तर स्पष्टपणे प्रतिसाद द्या. कामगिरी, अंतिम मुदती आणि मदतीची आवश्यकता स्पष्टपणे सांगा. जर अस्वस्थता वाढली तर थोडीशी हलकी हालचाल तुम्हाला संतुलित ठेवेल. नातेसंबंधांमध्ये मोठ्या भाषणांपेक्षा साधे प्रामाणिक बोलणे चांगले. आठवड्याच्या मध्यभागी एक टिप्पणी किंवा संदेश तुमच्यासाठी नवीन मार्ग उघडू शकतो. 24 तासांच्या आत प्रतिसाद द्या. आठवड्याच्या शेवटी गरम पाणी, हलके अन्न आणि सोमवारचा संकल्प करून विश्रांती एक लहान उत्सव बनवा. मेष राशीला या आठवड्यात आव्हानांना सामोरे जाण्याची क्षमता आणि आत्मविश्वास मिळेल. तुमच्या जुन्या समस्यांचे निराकरण होईल. तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा, यामुळे नशिबाची साथ मिळेल. तुम्हाला बदल अनुभवता येतील. तुमचे व्यक्तिमत्व प्रभावी ठरेल. तुमच्या बोलण्यात आकर्षण वाढेल. या आठवड्यात कामाच्या ठिकाणी धडाडीने काम कराल. कामात तुमची ऊर्जा वाढेल. नोकरी बदलायची असेल तर चांगल्या संधी मिळतील. ऑफिसमध्ये नवीन प्रकल्पाचे नेतृत्व मिळू शकते. व्यवसायात संयम व धीर आवश्यक आहे. तुम्हाला व्यवहार पूर्ण करताना सतर्क राहावे लागेल. तसेच व्यवसायात आर्थिक व्यवहारात घाई टाळा. मेष राशीची आर्थिक बाजू चांगली असेल. तुम्ही जुनी कर्ज फेडू शकाल. तुमचे चलनवलन वाढेल. तुमची पैशांची गुंतवणूक अनुकूल नफा देईल. आर्थिक लाभाची संधी मिळेल. मेष राशीच्या व्यक्तींचे आरोग्य चांगले असेल, पण आठवड्याच्या सुरुवातीला आळस, डोकेदुखी व थकवा जाणवेल. त्यामुळे पुरेशी झोप घ्या. पाण्याचे प्रमाण वाढवा. अति तिखट व गरम पदार्थ खाणे टाळावेत. सकाळी फिरणे व योग करणे फायदेशीर ठरेल. मेष राशीच्या कुटुंबात चांगला संवाद राहील. तुम्हाला घरात मोठ्या भावाची साथ व मदत मिळेल. महत्त्वाच्या निर्णयात वडिलांचे सहकार्य लाभेल. मुलांच्या अभ्यासात प्रगती होईल. तुम्ही कुटुंबातील प्रश्नांवर समजूतदारपणे मार्ग काढू शकाल. घरात एखादा धार्मिक कार्यक्रम होईल. मेष राशीच्या विद्यार्थ्यांना आठवडा शुभ फलदायी ठरेल. या आठवड्यात शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे योग्य दिशा मिळेल.
एकाग्रता आणि स्मरणशक्ती वाढेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना आठवडा अनुकूल आहे. जे विद्यार्थी पोलीस, IT व तांत्रिक क्षेत्रात आहेत त्यांची प्रगती होईल. मेष राशीच्या प्रेमी जोड्यांना आठवडा खास असेल. जोडीदारासोबत रोमॅन्टिक वेळ घालवता येईल. तुमच्या प्रेमाच्या नात्यात जवळीक वाढेल. मेष राशीच्या वैवाहिक जीवनात जोडीदाराचे सहकार्य लाभेल. वैवाहिक नात्यात प्रेम व्यक्त कराल. Mesh rashi, या आठवड्यात तुम्हाला काय हवे आहे आधी ते शोधा. तुमच्या आयुष्यात काही नवीन मनोरंजक संबंध येतील जे तुम्हाला साध्य करायचे आहे त्यासाठी फायदेशीर ठरतील. तरीही जर तुम्हाला ही ऊर्जा मिळवायची असेल तर तुम्ही जवळचे विचार करू शकत नाही किंवा नित्यक्रमात अडकू शकत नाही. 2 डिसेंबर मंगळवार रोजी धनु राशीतील शुक्र ग्रह कुंभ राशीतील प्लुटोशी जुळत असल्याने तुमची दिनचर्या बदलण्याचा प्रयत्न करा. नवीन व्यक्तीशी संभाषण करा किंवा तुम्ही बनवत असलेल्या योजनांमध्ये मदतीसाठी संपर्क साधा. तुमच्या आयुष्यात तुम्हाला नवीन ऊर्जेची आवश्यकता आहे. याचा अर्थ असा की तुम्ही तुमचे नेटवर्क आणि सामाजिक संबंध अपग्रेड केले पाहिजेत. स्वतःला वाढू द्या, जेणेकरून तुम्ही स्वतःला अशा लोकांसह वेढू शकाल ज्यांच्याकडून तुम्ही शिकू शकता. ते वैयक्तिक असो वा व्यावसायिक, तुम्ही एका नवीन सकारात्मक दिशेने जात आहात, परंतु तुमच्या जीवनात नवीन संबंधांचे फायदे मिळवण्यासाठी तुम्ही खुले असले पाहिजे. Mesh rashi, सगळं काही तुमच्याकडे येऊ लागेल. सोमवारी 1 डिसेंबर रोजी धनु राशीत मेष राशीचा चंद्र आणि मंगळ यांचे संरेखन आठवडा लक्षात ठेवण्यास मदत करते. चंद्र तुम्हाला तुमच्या भावना समजून घेण्यास मदत करतो आणि एखाद्या विशिष्ट व्यक्तीबद्दल तुमच्या मनात असलेल्या कोणत्याही शंका किंवा गोंधळाचे निरसन करतो. तरीही धनु राशीतील मंगळ तुम्हाला पहिले पाऊल उचलण्यास आणि तुम्हाला जे हवे आहे ते पूर्ण करण्यास मदत करेल. तुमच्या प्रिय व्यक्तीसोबत वर्ष संपवण्यासाठी ही ऊर्जा खरोखरच आवश्यक आहे. दीर्घकालीन नातेसंबंध नेहमीच सोपे नसतात, विशेषतः कारण दोन लोक सहसा एकाच प्रकारे किंवा एकाच वेळी वाढत नाहीत. तरीही जर तुम्हाला खरोखर नात्याची काळजी असेल तर तुम्ही फक्त तौलिया टाकू शकत नाही. या आठवड्यात ही ऊर्जा पुन्हा जुळणी आणते किंवा तुम्ही अविवाहित असाल तर नवीन प्रेम आणते, परंतु जर तुम्ही पुढाकार घेतला तरच. मेष राशीचा चंद्र तुमच्या भावना आणि इच्छा वाढवेल, ज्यामुळे तुम्हाला कृती करण्यास भाग पडेल. धनु राशीतील मंगळ तुम्हाला त्या व्यक्तीला पुन्हा एकत्र येण्यास किंवा त्याच्याशी संपर्क साधण्यास मदत करेल ज्याला तुम्ही तुमच्या मनातून काढून टाकू शकला नाही. यामुळे कृती करण्याचा आत्मविश्वास येतो आणि खोलवर समाधान आणि प्रेम मिळते, कारण तुम्हाला असे वाटते की तुम्हाला नेहमी जे हवे होते ते अखेर मिळत आहे. या टप्प्याला स्वीकारा, पण त्यावर भर देत राहा, जेणेकरून तुम्ही नवीन वर्षात अधिक शहाणे आणि अधिक आत्मविश्वासाने प्रवेश करू शकाल. Mesh rashi, या आठवड्यात तुमच्यासाठी भाग्यवान क्रमांक 3 असेल आणि भाग्यवान रंग हा लाल असेल. आठवड्याचा संदेश आहे की एक ध्येय सोपा दृष्टिकोन असेल. एकंदरीत पाहता मेष राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.